वडशिवणे ग्रामस्थांचा निवडणुकांवरती बहिष्कार. karmala तालुक्यातील सर्वात मोठ्या तलावांपैकी नंबर 2चा तलाव हा वडशिवणे गावचा तलाव असून या तलावाखाली वडशिवणे, कंदर, कवेटगाव व सांगवी गावातील एकूण 1440 एकर क्षेत्र ओलिताखाली येत होते. परंतु उजनी धरणाची निर्मिती झाल्यानंतर कंदर, कवेटगाव व सांगवी या गावांचा शेतीचा व पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटल्यामुळे या गावची वडशिवणे तलावातील पाण्याची गरज संपली. परंतु वडशिवणे गाव व त्यावरील केम, मलवडी, पाथर्डी, सातोली, घोटी व साडे इत्यादी गावांना या तलावातील पाण्याची अद्यापही गरज आहे. कारण वडशिवणे तलावातील हा तलाव पाण्याने भरला तरच वडशिवणेसह केम, पाथर्डी, मलवडी, सातोली, घोटी या गावांना याचा लाभ होऊ शकतो. त्यामुळे या गावातील जवळपास 3000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येऊ शकते. मागील 40 वर्षापासून विधानसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक उमेदवाराने, मग ते तालुक्यातील असोत की अन्य तालुक्यातील असोत, निवडून येण्या अगोदर व निवडून आल्यानंतर फक्त आणि फक्त आश्वासन देण्यापलीकडे त्यांनी काहीही केले नाही. दिगंबर बागल 10 वर्ष, श्यामलताई बागल 5 वर्ष, जयवंतराव जगताप 10 वर्ष, नारायणाबा पाटील 5 वर्ष व संजय मामा शिंदे 5 वर्ष असे एकूण 35 वर्षामध्ये नारायणाबा पाटील सोडले तर एकाही लोकप्रतिनिधीला वडशिवणे तलावात कायमस्वरूपी पाणी आणावे असे वाटले नाही. ही एक लाजिरवाणी गोष्ट आहे. निवडणुकीमध्ये मत मागायला यायचे असेल तर वडशिवणे तलाव पाणी सोडण्यासंदर्भात ठोस कारवाईचे पत्र घेऊनच यावे, अन्यथा येऊ नये असा दृढ निश्चय वडशिवणे ग्रामस्थांनी केला आहे. जोपर्यंत वडशिवणे तलावात पाणी सोडण्याचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय वडशिवणे ग्रामस्थांनी घेतला आहे. याबाबत वडशिवणे ग्रामपंचायतने ठराव करून ग्रामस्थांचे सहीचे निवेदन karmala तहसीलदार यांना देण्यात आले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.